मित्रांनो, गप्पा चालू इथे. मी काढतो व्हिडिओ. लागला अंधार पडाय. इकडं अण्णा नाका बसल्यात खटाव, तिथं बाहेर, तिकडं राजनाना आबा आणि तिकडं पल्लवीनी बसली. ह्यांचं चाललंय आदमापूरला कसं काय गेल्यात आमची आशा बहीण ती वागदरी कंपनी आणि त्यांच्याविषयी चालली चर्चा थोडीफार. आणि आमच्या अंकुने ह्यांना कट आणि आमचा आणून बसला टिकून तिकडे. हे काय चाललंय रे तुमचं? अंगळ्यावाले का?
काय नाही.
हो का? आमचे आधारस्तंभ संग्राम जाधव आणि अंकिता जाधव आणि अंकिता आणि अंकिताने केलाय कट, हेअर कट.
नाही, चेहरा लपवतात आपला जरा बघा.
अंकू, तुझा हेअर कट धाव ग. अंकू, तुझा हेअर कट फिरून धाव, धाव ना.
नग नग नग.
बाग बघ नुसतं, काय नको दाखव.
नाटक. आयुष्यपोत किती भारी चाला.
बघा.
वाव वाव, किती मस्त आहे ओ बाई.
केस हाय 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 हाय.
बाबो,
बाई
चल जा.
चल बाय.
बाई, चला आपलं आपण जाऊ तिकडं. अंकू, Sangram, bye bye, tata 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 <laughs>
Sangram tata tata. दहा वेळा शंभर दोनशे तीनशे वेळा टाटा
बाटा टाटा बाटा बाटा टाटा बाटा.
बाटा.
आम्ही चाललोय मजा करीत. होय अंके, कस काय दिसते आमच्या अंकी चिकणी जार.
हम्म.
हं, अंकू आता जायचे शाळेत. अंकू का नाही का?
नाही, दोन दिवसात नाही जायचं. पहिल्या
पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला अंकी शाळेत जाणार आहे का नाही का अंकी तू? का सोळा तारखे?
पंधरा तारखेला भरणार होती, भरायची
प- मग किती तारखेला जाणार तू शाळेत?
अजून दोन दिवसांनी. मम्मी माझी काय उद्या काय उद्याच भरायची, पण पहिल्या दिवशी लय कचरा असतो म्हणून दुसऱ्या दिवशी जायचं.
होय, हां, तुम्हाला कचरा याचायला लावतात ना?
हा.
अंकू म्हणती पहिल्या दिवशी कचरा याचायला लावत्यात तो.
संग्रामला त्याला बी शिरायला लागतो इकडून.
काय मग मी नाही जाणार शाळेत पहिल्या दिवशी.
मला भ्या वाटते, तिथं भ्या वाटते.
गई मालती काय अंके?
हा.
आणि इथं पाणी कसं आलंय गुलं दुल्यात काय? ए, हंबे मारते काय आम्हाला? गई मारती मित्रांनो. काय ओला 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 तुळस लावली होय मित्रांनो. वहिनी तुळस लावली, सोपं काम नव.
सोपत नव्ह.
I I I I I आह. मस्तपैकी बसली टीम हो. आणि आदू बघतोय मोबाईल.
चार.
टेंगेच्या अरे त्याला नुसता मोबाईल लागतो, बाकीचं काय नसलं तरी जमेल, मोबाईल पाहिजे. तुला आभाळ निघाले बरं का.
याला आज जरा पाऊस जातोय काय ना बाहेर?
पाऊस नाही जात, पाऊस येईन उलटा.
काय येईल का आज सगळं पटांगण झालं.
हे बघ कसल्या कोकण्या निघाल्यात.
लय लांब आहे.
येत असतो पाऊस, आपल्यालाच पडत नसतो.
कालच.
चालताय.
दोन तीनशे थोडं चांगलं आलं उडदाला.
उडदाला झालं जरा.
वल्लाही भरपूर झाले, वल्ला वल बिल्ली.
गार सुटल्या.
गार सुटले काय?
हा, हल्ला काय चावर सगळा.
कुठला तवा चावर हाणतोय तवा?
वीर बसलच होता.
तिकडे खाली गेलतो नाम्याच्यात.
काय?
तिकडे ते ज्योतिराम राऊत नाही वय रे,
हा, जोत्याच्याकडे.
ज्योत्याच्या खाली चुलत भावाचं होतं दोन तीन एकर, ते काढलं.
आलं का दाजी? दाजी आलं काका आलं का?
मग फकनानाच्यात आलो, फकनाच्यात परत बाल्याच्यात.
लेट संपले. पप्पा संपलंय का?
संपतंय आपलं हे बघ.
अंधार पडायला लागलाय, दिवस गेलाय मावळून आणि काय.
मम्मी मम्मीच लाव.
जोत्याच्या चुलत भावाचे.
मम्मी जोड का आजाला?
हम्म त्या चुलत्याची वावर नाही तरी ते सगळी रवीच्या एकाल्या साईडला.
पप्पा
अशोक राहताच्यात ना की.
अशोकराव कोण?
आता गेम खेळायची.
अशोकराव तिकडं आला खाली, गोविंद बापूच्या खाली, इकडे दुसरी
हम्म. चोपड्याकडे. हा. खाली आहे इकडे.
मम्मीला पण
पलीकडे ते सगळीच आहे, त्यांची टीमच आहे सगळी तिकडे, राऊत कंपनी. तिकडे गेलतो.
मोबाईल फोड तेवढा.
मोबाईल फोड तेवढा. पापा
नेटच नाही त्यातून काय टाकतो.
पापा काय म्हणतोय? आणि तुम्ही काय गेलता म्हणतो गावात?
शवाजी गाडी आणा.
सरसिंग आला, सरसिंग लावली होती का?
हम्म. हम्म.
छे बा, गाडीला जपतो आपलं, पार आईल संपलं तरी आपण बघत नाही.
लय जपतो ते, म्हणलं आपल्या गाडी टंग टाईटच असते म्हणून.
तरी एकदा येताना बिगोन मध्ये नट निघाला होता मागच्या टायर,
हा.
जपून सुद्धा नट नट निघाला होता मागचा.
काय अरे विमानात कसला काय, कसली चेकिंग करते ते, कसली चेकिंग करते ते.
कसलं इमान पडलेला का आणि काय यार, लय बाबा एखादी घटना काढायची आणि काय बी करतो, किती जपताला व्हायची गोष्ट होणारच आहे.
हा, काय कर.
अ, कुठलं सोडू माझं काय बॅलन्स आहे काय?
हे असल्या तांबड्या वावरान तर लय मस्त ओली झाल्या.
तांबड्याला नाही झाले.
हा, काळ्या वावरान ते झाले वगैरे वगैरे बरं का. म्हणजे आता हे आपलं उडीद उगून आले त्यांना भारी झालं बघ.
उभं आलेलं एवढं तेवढं राहिलेलं उभं नाही का.
हा, राहिलेलं उगून लाग मस्त आता.
सोडा थोडं वीस रुपयात पॅक टाकतो मी.
वीस रुपयात पॅक टाका अनुभव त्याला बघायचं. आद्या सगळ्या बॅलन्स उडवतोय बघून बघून
ते बघ काय घाल. खेळायचं जास्त जरा थोडं.
शेळात. आणि काय दाखला दावा लाग नाही तर सकाळी काय म्हणतात?
उद्या गेलो याच्या उद्या नाही, परवा दिवशी, आज उघडलंच नाही.
तो उघडलं नव्हतं का? मला वाटतं विचारलं असेल तो. ह्यांना मग पहिलीला मुख्याध्यापक कोण आहे ती बघायचं आहे ती.
मुख्याध्यापक कर्माचा रे.
होय, वर्ग शिक्षक, मुख्याध्यापक
वर्ग शिक्षक तीनच आहेत, चारच.
कोण कोण आहे का अंकू?
चार दिवस दीड सर एक दिवस सर
हा आलं का लईत की मग. हा
लागलं काय?
नाही अजून. वहिनी म्हणतात गरजायला लागले, म्हणलं नाही अजून गरजाय नाही लागले. सोप्पा विषय, सोप्पा रे सोप्पा. असंच काढला व्हिडिओ मित्रांनो. जरा गप्पा हाणल्या अनुभवावर ह्यांच्यावर, बाकीचं काही नाही. ही कांदा हाणतोय वास घाणछार. आणि मी झालोय निवांत. जायचं होतं गावाकडं पण मी केलं कॅन्सल. मी म्हणलं व्हिडिओ काढावं लागेल ना मला, मग कोण काढायचं व्हिडिओ? नुसतं काम काम केल्यावर मी लय काम करीत नाही. सकाळी नऊ आठ नऊ वाजता जायचं तुम्हाला सकाळी तिथे व्हिडिओ कट केला टाकलेल्या व्हिडिओमध्ये दिसेन. सकाळी साडेनऊ वाजता गेलो इथनं आणि आलोय किती सहा वाजता. सहा वाजता आलो, हातपाय धुलं, कपडे लय खराब झाली, ओके नियोजन लावलं आणि आलो इकडं. मस्तपैकी हॉकच झाले वातावरण. उडीद उगावलाय आपला हॉक, दिसतोय का तुम्हाला? उडीद उगावलाय मस्त, बाकीचं काय नाही. या आलता दोन दिवस चांगला शितोडा आलता, पण चांगलं झालंय आता. मोठा व्हाय नाही पाऊस, बारकं शितोडे येते त्यामुळं होती वल बरं का, बरे झाले वल, तांबड्या वावराने चांगली वल झाली, मस्त झालंय एक नंबरमध्ये. ना ना कडवाळ हो कसं फुटलंय बघा पावसाने. हो पुढं कापतोय महाग फुटलंय, मस्तपैकी झालंय. चला मित्रांनो, ह्या गोष्टी ह्या गोष्टी मी फिरतोय होका होका. दिसतोय उडीत मस्त झालाय, काय अडचण नाही. असा उगाल तरी लय झाला, लय दाटबीच ताटीचा बी उपयोग नाही, टपका झालेला एक नंबर उलट. हो का बघितलं का मागं दिसतंय का तुम्हाला? इकडं असं दिसत नाही दिसत, बार काय हो मित्रांनो उडीत त्यामुळे दिसत नाही. बघा थोड्या थोड्या काकऱ्या दिसतात का तुम्हाला? दिसतंय दिसतंय.
चला मित्रांनो, तालीच्या कडन एक चक्कर हाणतो. कसं काय नियोजन झालंय काय बघतो जरा. उडदाचं नियोजन झालंय काय बुवा. चक्करच मारली नव्हती रानात पेरल्यापासून. वो दिन भी क्या थे दिन थे सनम. हेड हेड. मित्रांनो, वल कमी असल्यामुळे अजून सुद्धा बारीक बारीक उडीत उगावते. वल नव्हती त्यामुळे राडा होती. वल तशी म्हणायला लय नव्हती. दिसतंय आता, दिसतंय दिसतंय. चला मित्रांनो, रामकृष्ण हरी. व्हिडिओ एंड करतो. Bye bye. मी आले उडीत बघा कसं उगावलाय काय. चला.